नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. आयर्विन पुलाच्या संरक्षण अँगलची दुरावस्था, PWDचं दुर्लक्ष. गणपती पेठेत प्रशासनाची पट्टेबाजी, नागरिकांमध्ये असंतोष. आजचा अर्थसंकल्प मध्यमवर्गीय व व्यापारी नागरिकांना फायद्याचाच, व्यापारी एकता असोसिएशनचे समीर शहा यांची प्रतिक्रिया. जिल्ह्यात ऊसाच्या एकरी उतार्यात घट, शेतकरी अडचणीत. तासगावच्या सुझलॉन प्रकल्पाला सुरक्षा रक्षकांचे टाळे. मनसे 5 जागांवरती लोकसभा निवडणूक लढवणार, उमेदवारांमध्ये संभ्रम कायमच. गोपीनाथ मुंडेंची पुण्याई संपुष्टात, शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. राष्ट्रवादीचे खरे नेते व कार्यकर्ते संभाजी भिडेच, भारिपचे अध्यक्ष प्राध्यापक आंबेडकर यांचा दावा. माझ्या अटकेसाठी लोकांचे पैसे पणाला, विजय मल्ल्याचा सरकारवरती बडगा. आणि अंडरवर्ल्ड डॉन रवी पुजारी अटकेत, 15 वर्षानंतर कारवाईला यश. आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे.
सांगलीमधील ऐतिहासिक पूल आयर्नव्हील ब्रिज हा सांगलीकरांचा सन्मान आहे. असे असतानाच आयर्नव्हील पुलावरील फुटपाथला संरक्षण म्हणून बसवलेले अँगल गेली कित्येक महिने निघालेले आहेत. याकडे PWD खात्याचे दुर्लक्ष आहे. या उचकटलेल्या अँगलमुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना दुखापतही होत आहे. त्यामुळे नागरिक हैराण होत आहेत. तर सुरक्षित वाहतुकीचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. सांगलीच्या गणपती पेठेमध्ये काल रात्री अचानकच अत्यंत घाईने व गडबडीने रस्त्यावर पांढरे पट्टे मारण्यात आले आहेत. पण हे पट्टे अत्यंत निकृष्ट पद्धतीने मारल्याचे दिसत आहे. तर हे पट्टे मारताना साधे कागद व कचराही येथून काढला गेलेला नाही. यावरूनच हे पट्टे आता किती दिवस टिकतील अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
आजचं इलेक्शन पूर्वीचं बजेट हे मिडल क्लास व्यापारी आणि नागरिक यांच्यासाठी महत्त्वाचं आहे असं म्हणावं लागेल. आयकर मर्यादा 2.5 लाखांवरून 5 लाख इतकी करण्यात आली आहे. निवेश उत्पन्न मर्यादा ही 6.5 इतकी करण्यात आली आहे आणि बँक डिपॉझिट उत्पन्न मर्यादा 10,000 वरून 40,000 करण्यात आली आहे. प्रामुख्यानं वरील निर्णय हे मिडल क्लास व्यापारी आणि सामान्य नागरिकांच्या दृष्टिक्षेपात ठेवून घेण्यात आले आहेत. सदर वरील निर्णय हे मागील बजेटमध्ये जर घेतले असते तर नोटबंदीमधून सावरून मंदीला सामोरं जाण्याची ताकद निर्माण झाली असती. GST कर प्रणाली अधिक सुटसुटीत होणं आणखी आवश्यक आहे.
भारतातील रिटेल व्यापाऱ्यांची चेन खूप मोठी आहे. मुख्यतः त्यावर सरकारनं लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. एकंदरीतच बजेट सुखकारक आहे. निश्चितच येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये यापेक्षा सुखकारक आश्वासनांचा वर्षाव जाहीरनाम्यात प्रत्यक्ष पक्षाचा असेल असं मत समीर शहा, व्यापारी एकता असोसिएशन यांनी व्यक्त केलंय. चालू गळीत हंगाम मध्यवर्ती असतानाच ऊसाच्या एकरी उतार्यातील घटीनं उत्पादकांना चांगलाच फटका बसलाय. तर सरासरी 20% घट येत असल्यानं ऊसाची उपलब्धता गरजेपेक्षा कमी होणार हे निश्चित झाल्यानं साखर कारखानदारांसमोरील डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. तर शेतकऱ्यांना एकूण 584 कोटी रुपये ऊसाचा फटका बसणार हे स्पष्ट झालंय. ऑक्टोबर 2018मध्ये बहुसंख्य साखर कारखानदार या हंगामासाठी जादा ऊस असल्याचं सांगत होते. जिल्ह्याचा विचार करता चालू हंगामासाठी तयार ऊसाचे एकूण नोंद क्षेत्र 89,918 हेक्टर म्हणजेच 2,24,795 एकर इतकं आहे. यामध्ये मिरज 13,811, जत 669, खानापूर 3,029, वाळवा 27,286, तासगाव 27,286, शिराळा 5924, आटपाडी 914, कवठे महांकाळ 2,283, कडेगाव 18,164, एकूण 89,918 इतकं क्षेत्र हेक्टर ऊस उत्पादनाखाली आहे. बीडमध्ये आमदार पाटील यांच्या उपस्थितीत विभागीय दुष्काळ परिषद पार पडली. जयंत पाटील म्हणाले की ऊसतोड कामगारांचे हाल सुरू असताना त्यांच्या नावावरती मतं मागणारे ऐशोआरामात राहतात, हे चित्र बदललं पाहिजे. प्रस्थापितांना धक्का द्यायची वेळ आली आहे. गोपीनाथ मुंडे आमचे मित्र होते, भाजपत असले तरी ते बहुजन आणि मजुरांचे नेते होते. त्यांच्यासारखा नेता पुन्हा होणे नाही, मात्र त्यांची पुण्याई संपली आहे, असं मत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केले. शरद पवार हे पुरोगामी तर त्यांचा पक्ष हा प्रतिगामी आहे. राष्ट्रवादी पक्ष संभाजी भिडे चालवतात या वक्तव्यावरती मी ठाम असून आमची आघाडी काँग्रेसबरोबर असून काँग्रेसने कोणासोबत जायचं हा त्यांचा प्रश्न आहे, असा टोला भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांना लगावला. औरंगाबाद इथे एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यावेळी त्यांनी सरकारवरती जोरदार टीका केल्या. या देशात हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे, असं आंबेडकर म्हणाले.
गोकुळ शिरगाव येथील खापरे माळावरती पहाटेच्या सुमाराला दोन चोरट्यांनी दाम्पत्याला जबर मारहाण केल्याची घटना घडली आहे. यात महिलेचा मृत्यू झालाय तर तिचे पती गंभीर जखमी आहेत. मीना विठ्ठल संगपाळ असं या मृत महिलेचं नाव असून विठ्ठल अप्पासू संगपाळ हे जखमी आहेत. रात्री 3च्या सुमाराला चोरट्यांनी खिडकीचा दरवाजा कटावणीने उचकटून लॉक तोडून आतील दरवाजाची कडी काढली व घरात प्रवेश केला. रात्री आपल्या घरात कोणीतरी आल्याचा अंदाज आल्यानंतर हे दाम्पत्य जागं झालं. चोर आल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी आरडाओरडा केला. यावेळी चोरट्यांनी कटावणीनं दोघांच्याही डोक्यात मारली. हे दाम्पत्य गंभीर जखमी झालं. त्यांना उपचारासाठी सरकारी हॉस्पिटलात दाखल केलंय. उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झालाय. पान मसाला आणि सुगंधी तंबाखू घेऊन कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेनं निघालेल्या टेम्पोवरती लोणंद पोलिसांनी आणि सातारा अन्न औषध प्रशासन विभागानं कारवाई करून सुमारे 44 लाखांचा गुटखा जप्त केलाय. हा गुटखा कोल्हापूर कर्नाटकमधून आणला असून तो मुंबई व नगरला घेऊन निघालो आहे अशी उत्तरं संबंधितांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी चालकास अटक केली आहे. त्याच्यावरती घातक अंमली पदार्थांची वाहतूक केल्याप्रकरणी लोणंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस असून अद्याप सरकारकडून कोणतीही हालचाल झालेली नाही. त्यामुळे राळेगण सिद्धी येथील नागरिकांनी आज भाजप सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. यावेळी उपसरपंच लाभेश आवटी व माजी स्वीय सहाय्यक सुरेश पठारे यांच्यासह मोठ्या संख्येने आंदोलक उपस्थित होते. सिद्धरामय्या यांनी वेणुगोपाळ यांच्यासमवेत राहुल गांधींची भेट घेऊन चर्चा केली. राहुल गांधी राज्यातील राजकीय परिस्थितीची माहिती घेतली. राज्यातील युती सरकारमध्ये कोणताच गोंधळ निर्माण करू नका, सरकार कोणत्याही परिस्थितीत पतन होता कामा नये, त्यांनी सिद्धरामय्या यांना स्पष्ट बजावलंय. तर कोणत्याही परिस्थितीत कर्नाटकातील काँग्रेस धर्मनिरपेक्ष जनता दल आघाडी हे सरकार अडचणीत येता कामा नये, सरकार टिकवून ठेवा अशी स्पष्ट सूचना काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी कर्नाटकातील काँग्रेस नेत्यांना केली आहे. कोट्यवधी रुपयांचं कर्ज बुडवून परदेशात पसार झालेल्या मल्ल्यानं आपली 13,000 कोटींची संपत्ती जप्त केल्याचा दावा केलाय. पण 13,000 कोटींची संपत्ती जप्त करून माझ्यासोबत अन्याय झालाय असं मल्ल्यानं म्हटलंय. एवढी संपत्ती जप्त करूनही बँकांनी माझ्या विरोधात लढण्यासाठी इंग्लंडमध्ये वकिलं दिली आहेत. या कायदेशीर प्रक्रियेवरती लोकांचा जो पैसा खर्च केला जातोय त्याला जबाबदार कोण असा ट्विट करत विजय मल्ल्यानं सरकारला सवाल करण्याचा प्रयत्न केलाय.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.